वर्षी दुकानांची संख्या, स्टॉलची संख्या वाढत जाते. एका वर्षात एवढं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होते. आज जिथे जिथे ज्या ज्या दुकानात मी जाते तिथे तिथे AI दिसून येत आहे मला. वॉशिंग मशीन असेल, मायक्रोवेव्ह असेल, TV असेल, फ्रीज असेल, सगळं AI आहे. मला असं वाटतं आता आपलं काम घरात कमी झालं आहे आणि हे सगळे सोलापूरकर आहेत आणि अभिमानाने मी खरं तर पहिल्या इलेक्ट्रोपासून आजपर्यंत येत आहे आणि मी सगळ्यांचा प्रवास बघितला आहे. आपल्या सोलापुरात राहून त्यांची प्रगती झाली आहे आणि सोलापूरच्या इकॉनॉमीला पण ह्या सगळ्या इलेक्ट्रोमध्ये जे जे सहभागी होतात त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं, तर त्यांना मनापासून अभिनंदन करते, आभार मानते आणि त्यांच्या माध्यमातून अनेक नवीन लोकांना, तरुणांना प्रोत्साहन मिळतंय की आपल्या सोलापुरातच राहून आपण आपली सक्सेस स्टोरी आपण लिहू शकतो. इथेच तुम्ही मोठे होऊ शकता आणि तुमच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळू शकतो आणि लोकांना मनोरंजन पण मिळू शकेल आणि त्यांच्या घरगुती सामानांना पण तुम्हाला पुरवठा करता येईल. तर या सगळ्या गोष्टी या इलेक्ट्रोमध्ये साध्य होतात. सगळ्यांचं अभिनंदन करते आणि लोकांनी इथे येऊन खूप खरेदी करावी. महागाईचे दिवस आहेत पण तरी लोक येत आहेत, ही खरंच महत्वाची गोष्ट आहे आणि मी इलेक्ट्रोच्या सगळ्या ऑर्गनायझर्सना मनापासून शुभेच्छा.
काही बऱ्याचदा आपण लोक बघतो की आता ऑनलाईन खरेदी वाढलेली आहे, तर काय सजेस्ट करता येईल लोकांना?
मला असं वाटतं ऑनलाईन खरेदी वेगळी असते, एका प्रोडक्टचा फील येणं महत्त्वाचा असतो, प्रत्यक्ष बघितलं पाहिजे.
घ्यायचं असेल तर प्रत्यक्ष बघितलं पाहिजे.
आजकाल ऑनलाईन फ्रॉड्स पण एवढे होत आहेत आणि म्हणून हळूहळू आता मे बी लोकांना इथे येऊन प्रत्यक्ष त्याचा फील घेऊन, त्याचा एक अनुभव घेऊन एक्झॅक्टली प्रोडक्ट काय देऊ शकतं ते घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून नक्कीच ती कॅटेगरी वेगळी असते आणि ही कॅटेगरी वेगळी आहे, तर नक्कीच इथे येऊन पण लोक विकत घेतील.
शिंदे फॅमिलीकडे सगळ्याच वस्तू असणार आहेत, पण अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला आता घ्यावीशी वाटते?
आता माझं दिल्लीमध्ये नवीन घर मिळालंय मला मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून, छोटंसं आहे पण ते सेटअप करणारा काही ठिकाणी फ्रीज ची गरज आहे, कुठे कूलरची गरज आहे, कुठे बिसलरी ROचा प्लांट असतं त्याची गरज आहे. तर मी पण बघते की स्वस्तात कुठे मिळतं.
येस.